आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंना, आपण आज माहिती जाणून घेणार आहोत तूर पिकातील दुसरे शेंडे खुडणी. तर शेतकरी बंधूंनो, जवळपास आपला आता तूर पीक 50 दिवसाचं होऊन गेलेलं आहे आणि आता आपण दुसरी शेंडे खुडणी आपल्या तूर पिकाची चालू केली आहे. तर ती शेंडे खुडणी तुम्ही कशा प्रकारे करणं गरजेचं आहे, तर आपण या व्हिडिओच्या आधारे तुम्हाला कळवणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता तूर पीक आपली शेंडे खुडणी चालू आहे. तर कटरच्या सहाय्याने आम्ही आपल्या तूर पिकाची शेंडे खुडणी चालू केली आहे. तर शेतकरी बंधूंनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आलत्या की आम्हाला कटरविषयी थोडी माहिती द्या. तर शेतकरी बंधूंनो, आपण तुम्हाला कटरविषयी थोडी माहिती देणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकता तुम्ही कसल्याही प्रकारचा आपला शेंडा पाठीमागे राहिलेला नाही आणि व्यवस्थित शेंडे खुडणी पण चालू आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी आपल्या कटरबद्दल थोडीशी माहिती देतो आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या तूर पिकातील शेंडा खुडण्यासाठी, शेंडा कट करण्यासाठी अशा प्रकारे आपण कटरचा वापर करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हे मार्केटमध्ये पॅड क्रॉप कंपनीच्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे बाजारामध्ये. म्हणजेच आपल्या जिथं आपण पेट्रोल फवारे किंवा आपले बॅटरी चार्ज पंप जे आहेत तर ते आपण खरेदी करतो, त्याच दुकानामध्ये आपल्या पॅड क्रॉपच्या नावाने कटर उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशी स्टील त्याला दांडी पण येते आणि तुम्ही कटर लांब आकूड पण करू शकताय. इथं त्याला फोल्डिंग वायसर दिलेलं आहे. इथं जर तुम्ही जर ढिलं केलं तर तिथून पुढं आपलं कटर जास्त होतं. नंतर पुन्हा एक शिवीज दिलेला आहे. तर या शिवीजचं पण बटन जे आहे तर बंद चालू करून कटर बंद चालू करू शकताय. आणि समोर त्याला अशा एक ब्लेड आहे. तर या ब्लेडच्या सहाय्याने आपला शेंडा कट ते बॅटरीचं जे पॉवर असते तर त्या पॉवरने मोटर फिरल्यानंतर आपलं कटर फिरतं आणि कटरच्या सहाय्याने तूर पिकातील आपला शेंडा खुडून निघतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी आता दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण आपल्या फवारला जे आहे तर त्या फवारला आपण कशा प्रकारे आपण कटर जॉईंट करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जी चार्जर खोचतोय तर त्या चार्जरच्या जागी आपली कटरची पिन लावायची आहे. आता आपण पिन लावलेली आहे आणि आपण हे बटन चालू करतोय. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपला आता कटर चालू झालेला आहे. एवढ्या स्पीडनी आपलं कटर फिरत आहे आणि तुम्हाला मी लगेच कशा प्रकारे आपला शेंडा कट केला जातोय तर या व्हिडिओच्या आपले चॅनलच्या आधारे दाखवत आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय आता कशा प्रकारे आपला तूर पिकाचा शेंडा खुडण्यास चालू केलेला आहे आणि एकदम कमी वेळामध्ये आपण आपल्या तूर पिकाचा शेंडा आपल्या कटरच्या सहाय्याने मारू शकताय. जवळपास 4 ते 5 मजुरांचं काम एका कटरच्या सहाय्याने आपण आपल्या तूर पिकामध्ये करू शकतो आणि जवळपास एका दिवसामध्ये आपण जवळपास एका एकरचा शेंडा आपल्या कटरच्या सहाय्याने आपण मारू शकतो. आणि नक्कीच शेतकरी बंधूंना, आपण तूर पिकामध्ये जर शेंडा जर मारला तर नक्कीच आपल्या तूर पिकामध्ये भरघोस असं उत्पन्नात वाढ होणार आहे. आता आमची दुसऱ्या नंबरची छाटणी तूर पिकाची चालू आहे. जवळपास आपले तूर पिके 50 दिवसांचे झाले आहे आणि यानंतर आपण 75व्या दिवशी पण आपल्या तूर पिकातील शेंडा खुडणी करणार आहोत. लवकरच आपण आपल्या तूर पिकातील खत व्यवस्थापनाबद्दल आपण आपल्या व्हिडिओच्या आधारे आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण खतामध्ये कोणकोणते ग्रेड वापरले पाहिजे तूर पिकासाठी ते सुद्धा आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणार आहोत. तर कसल्याही प्रकारची अडचण या कटरच्या सहाय्याने होत नाही, जबरदस्त असं काम होतं आहे. असेच व्हिडिओ शेअर करा.